प्रांतांपाठोपाठ तहसीलदार प्रशांत बेडसे यांचंही निलंबन. जनसामान्यात शासनाची प्रतिमा मलिन केल्याचा बेडसेंवर ठपका. विभागीय चौकशी करण्यासाठी चौकशी अधिकाऱ्यांची नियुक्ती. दुचाकीतून पेट्रोल काढून सोसायटीच्या पार्किंगमधील सहा दुचाकी पेटवल्या. तिनवडी रस्त्यावरील वाळुंजथर येथील प्रकार. खोडसाळपणातून प्रकार घडल्याची शक्यता. Khed पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तपास सुरू. तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्या निलंबनानंतर Rajgurunagar मध्ये फटाके फुटले. Khed तहसील कार्यालयासमोर वकिलांनी फोडले फटाके. वकील बार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरून केला जल्लोष. बिबट्याला प्रसंगावधानाने जेरबंद करणाऱ्या शांता शेळके यांचा महावितरणकडून सन्मान. मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांनी केले कौतुक. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर सांगितला घटनाक्रम. ढेणे गावातील अक्षय ज्वेलर्स हे सराफी दुकान चोरट्यांनी फोडलं. सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दीड लाखाचा ऐवज लंपास. Khed तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात पोलीस गस्त वाढवण्याची ग्रामस्थांनी केली मागणी. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्या निलंबनाची. दोन आठवड्यापूर्वी प्रांत जोगेंद्र कटारे यांचं निलंबन झालं. त्यानंतर आता तहसीलदार प्रशांत बेडसे यांचं निलंबन करण्यात आलं. राज्य शासनाचे अपर सचिव संजीव राणे यांनी बेडसे यांच्या निलंबनाचा आदेश काढला आहे. पंधरा दिवसात प्रांत आणि तहसीलदार असे दोन बडे अधिकारी निलंबन झाल्यानं Khed तालुक्यात वेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे तहसीलदार प्रशांत बेडसे हे कार्यरत असताना कोविड नाईन्टीन नियमांचे उल्लंघन करणे, सर्वसामान्य नागरिकांना अपमानास्पद वागणूक देणे, वकिलांनाही अपमानास्पद वागणूक देणे, तसेच त्यांच्याविरुद्ध शासनाला मिळालेल्या तक्रारी या गंभीर स्वरूपाच्या असून त्यामुळे जनसामान्यात शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. याशिवाय प्रशांत बेडसे यांच्याविरुद्ध Maharashtra नागरिक सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम आठ अन्वये विभागीय चौकशीचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. त्यामुळे बेडसे यांची विभागीय चौकशी करण्यासाठी चौकशी अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विभागीय चौकशीचा विचार करता त्यांना निलंबित करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. बातमी आहे पार्किंगमधील दुचाकी पेटवल्याची. Rajgurunagar शहरातील वाळुंजथळ येथे हरिद्वार सोसायटीच्या पार्किंगमधील सहा दुचाकी अज्ञातांनी पेटवून दिल्या. अकरा जुलैच्या भल्या पहाटे हा प्रकार घडला. अज्ञातांविरोधात Khed पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Rajgurunagar शहरातील तिनेवाडी रस्त्यावरील वाळुंजथळ येथील हरिद्वार सोसायटीच्या पार्किंगमध्ये गुरुवारी भल्या पहाटे सहा दुचाकी अज्ञातांनी पेटवून दिल्या. त्यापूर्वी अज्ञातांनी एका दुचाकीमधील पेट्रोल काढून अन्य दुचाकी पेटवल्याचे घटनास्थळावरील पाहणीतून आढळून आले आहे. दरम्यान दुचाकी पेटवल्याचं रहिवाशांच्या निदर्शनास आल्यानंतर तात्काळ दुचाकी विझवल्या, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता असे स्थानिकांचं म्हणणं आहे.
पेटवलेल्या दुचाकीमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांच्या दुचाकी असल्याचं सांगण्यात येत आहे. Khed तालुक्यातील Rajgurunagar येथील बी सी बी सी मुलींचे शासकीय वसतिगृह येथे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता प्रवेश प्रक्रियेस सुरुवात झाली असून इच्छुकांकडून प्रवेशासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. इयत्ता आठवी आणि पुढील शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त, विमुक्त जाती, इतर मागास प्रवर्ग, खुला प्रवर्ग, अपंग, अनाथ प्रवर्गातील विद्यार्थिनींना शासनाने निर्धारित केलेल्या टक्केवारीच्या अधीन राहून रिक्त जागांवर प्रवेश देण्यात येणार आहे. वसतिगृहाची प्रवेश क्षमता कमाल पंच्याहत्तर असून प्रवेश मिळवलेल्या विद्यार्थिनींना मोफत निवास, भोजन, स्टेशनरी साहित्य, अंथरूण पांघरून आणि दरमहा पाचशे रुपये निर्वाह भत्ता आणि स्वच्छता प्रसाधनासाठी प्रत्येकी शंभर रुपये देण्यात येतात. वसतिगृहामध्ये स्वतंत्र संगणक कक्ष, अद्ययावत ग्रंथालयाची व्यवस्था आहे. चांडोली येथील महावितरणच्या मीटर चाचणी कक्षात शिरलेल्या बिबट्याला प्रसंगावधानाने जेरबंद करणाऱ्या वरिष्ठ तंत्रज्ञ शांता शेळके यांचा गुरुवारी मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांच्या हस्ते रस्तापेठ येथील कार्यालयात सत्कार करण्यात आला. जिगरबाज वरिष्ठ तंत्रज्ञ शांता शेळके यांचं धैर्य आणि प्रसंगावधान अतुलनीय आहे अशा शब्दात मुख्य अभियंता पवार यांनी कौतुक केलं. यावेळी सहाय्यक महाव्यवस्थापक ज्ञानदा निलेकर, कार्यकारी अभियंता धनराज बिक्कड, उपमुख्य वैद्यकीय संबंध अधिकारी शिरीष काटकर, प्रणाली विश्लेषक बाळकृष्ण पाटील आदी उपस्थित होते. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.